नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आणि इंग्रजी माध्यमातून डी टी एड केलेल्या विद्यार्थ्यांनी जी वीस टक्के आरक्षणासाठीची याचिका दाखल केलेली आहे, तर पहा त्या संदर्भात काय अंतरिम आदेश झाले झालेला आहे. त्याचप्रमाणे पहा, जी पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम देण्यासाठीची डेडलाईन आहे ती पसंतीक्रम कधीपासून दिले जाऊ शकतात, या संदर्भातील माननीय आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी काय माहिती दिलेली आहे, तर याविषयी आपण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, नोकरीची प्रतीक्षा कायम, इंग्रजीतून डी टी एड केलेल्या उमेदवारांची वणवण. तर पहा, इंग्रजी माध्यमातून डी टी एड केलेल्या उमेदवारांना शिक्षक भरती वीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने रद्द केला असला तरीही भरती प्रक्रियेदरम्यान या उमेदवारांच्या हक्कांना बाधा येणार नाही याची खबरदारी सरकारने घ्यावी, असे अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. तर पहा, जी वीस टक्केचा जो जी आर आहे तो या ठिकाणी फार रद्द जरी केलेला असला तरी इंग्रजी माध्यमातील उमेदवारांच्या हक्कांना बाधा येणार नाही याची जी खबरदारी आहे तर ती या ठिकाणी पहा सरकारने घ्यावी, असा जो अंतरिम आदेश आहे तो या ठिकाणी पहा देण्यात आलेला आहे. तर पहा, या ठिकाणी जो वीस टक्के जो जी आर आहे तो जरी कॅन्सल करण्यात आला असला तरी पहा इंग्रजी माध्यमातील उमेदवारांना त्यांचे जे हक्क आहेत तर ते या ठिकाणी पहा द्यावेत असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, अंतरिम आदेश आहे. तर पहा, या ठिकाणी म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी या ठिकाणच्या जागा आहेत त्या द्याव्या लागणार आहे, त्यासाठी आरक्षित जागा नक्कीच द्याव्या लागतील. म्हणजे वीस टक्के जरी नसतील तरी दहा टक्के तरी या जागा द्याव्या लागणार आहेत. आणि याविषयीचा जो अंतिम निकाल आहे तो या ठिकाणी पहा एकोणतीस पाचला येणार आहे आणि एकोणतीस पाच नंतरच अंतिम निकालानंतरच पहा या ठिकाणी त्याविषयी शासनाला काय निर्णय घ्यायचा आहे तर ते शासन ठरवणार आहे. आणि त्याच्यानंतरच पहा या ठिकाणी जो पसंतीक्रम आहे, पसंतीक्रमासाठीची जी डेडलाईन आहे तर ती या ठिकाणी पहा घोषित केली जाणार आहे. तर न्यायालयाचा अंतिम आदेश येईपर्यंत उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली करणे उचित ठरणार नाही असे सरकारने पवित्र पोर्टलवर नमूद केले. त्यामुळे भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना आणखी काही काळ त्या ठिकाणी पहा प्रतीक्षा करावी लागणार आहे. अंतिम आदेश आल्यानंतर इंग्रजी माध्यमातील उमेदवारांच्या जागांसाठी एखादं शासन निर्णय शुद्धीपत्रक त्या ठिकाणी पहा शासन काढणार आहे आणि त्याच्यानंतरच पहा हे जे पोर्टल आहे ते पसंतीक्रमासाठी चालू केलं जाईल. तर पहा, जिल्हा परिषदेच्या शाळात गणित व विज्ञान इंग्रजीतून शिकविण्यासाठी शिक्षकांना प्रोत्साहन मिळावे म्हणून राज्य सरकारने दोन हजार चार पाचमध्ये इंग्रजी D T Ed D Ed उमेदवारांना वीस टक्के आरक्षण लागू केले होते. मात्र हे आरक्षण जून अठरामध्ये रद्द केले. तर पहा, हे कशामुळे रद्द केलं तर याचाही आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल की कशामुळं काय कारण आहे की हे जे आरक्षण आहे ते सरकारने रद्द केले.
परिणामी संबंधित उमेदवारांचे भवितव्य धोक्यात येण्याचे चिन्ह दिसू लागले आणि सरकारच्या निर्णयाविरोधात संबंधित उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली, असे याचिकाकर्ते संदीप केदार यांनी सांगितले. या संदर्भात फेब्रुवारी अखेरीस झालेल्या सुनावणीदरम्यान न्यायालयाने सरकारला बाजू मांडण्यासाठी दोन आठवड्यांची मुदत दिली. त्याप्रमाणे सरकारने मार्च महिन्यात प्रतिज्ञापत्र सादर करून आपली बाजू मांडली. म्हणजे या ठिकाणी पहा, शासनाने त्या ठिकाणी जे प्रतिज्ञापत्र आहे ते सादर केलेलं आहे आणि त्याच्यानंतरच हा जो अंतरिम आदेश आहे तर तो या ठिकाणी पहा आलेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत मागण्यानुसार उमेदवारांना शिक्षक म्हणून संधी दिली जाणार आहे. विशाल सोळंकी साहेबांनी काय म्हटलेलं आहे पहा, इंग्रजीतून D T Ed D Ed केलेल्या उमेदवारांच्या वीस टक्के आरक्षणासंदर्भात न्यायालयात याचिका दाखल आहे. या याचिकेवर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. न्यायालयाच्या अंतिम आदेशानंतर या उमेदवारांच्या भरती प्रक्रियेबद्दल निर्णय घेता येणार आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी विशाल सोळंकी साहेबांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की न्यायालयाचा अंतिम आदेश जो येईल त्याच्यानंतर या उमेदवारांच्या बाबतीत जो काही निर्णय आहे तो घेतला जाईल. म्हणजे पहा, त्यांच्या त्यांच्यासाठी काही जागा सोडायच्या आहेत का, काही आरक्षित करायच्या आहेत का, याच्या संदर्भात एक निर्णय घेण्यात येईल. त्याच्यानंतर त्याच्यासाठीचा एखादा शासन निर्णय किंवा शुद्धीपत्र काढले जाईल आणि त्याच्यानंतर आवश्यक ते बदल त्या पोर्टलमध्ये करून जे पसंतीक्रमासाठी पोर्टल आहे ते ओपन केलं जाईल. जो अंतिम निकाल आहे तर त्याच्यावरती फार बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. अशा प्रकारे पसंतीक्रम देण्यासाठी एकोणतीस तारखेनंतर जे पोर्टल आहे तर या ठिकाणी पहा चालू होणार आहे. तर असंही या ठिकाणी पहा या विधानामधून त्याचप्रमाणे पहा जो काही निकाल येणार आहे त्याच्यावरून आत्ता तरी स्पष्ट होत आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण एक महत्त्वाची जी माहिती आहे ती या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.